नमस्कार. भारतीय जनता पार्टी परतूर व नामदार लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून परतूर शहरामध्ये विकास कामांची जी मुहूर्तमेढ रोवल्या जात आहे, त्याच्यामध्ये मुख्य सांगायचं झालं तर शहरातला रेल्वे स्टेशन ते आंबावेसपर्यंतचा मुख्य रस्ता, त्याच्यामध्ये नुकताच पूर्वी काही माता भगिनींना डिलिव्हरीसाठी याच्यासाठी जाण्यासाठी त्रास होत होता, तर उड्डाण पुलाचं देखील त्याच्यामध्ये भर पडली. त्यानंतर मुलींचं वसतिगृह आहे, शहरातील सुसज्ज असं नाट्यगृह, जे की मराठवाड्यामध्ये कुठेही असं सांस्कृतिक, धार्मिक व सामाजिक कार्यासाठी तसेच शासकीय कार्यक्रमांसाठी कुठेही अशी एक सुविधा नव्हती की शहराला एक शोभा म्हणून एक नाट्यगृह नामदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून व राहुल भैया लोणीकर साहेबांच्या माध्यमातून शहराला मिळालेला आहे. त्याबद्दल मी नामदार लोणीकर साहेबांचे संपूर्ण शहरवासियांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आता आज आम्ही प्रभाग क्रमांक सहामध्ये, तसं तर संपूर्ण परतूर शहरामध्येच नामदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून विकास काम सुरू आहे, पण आज प्रभाग क्रमांक सहामध्ये एक तीन चार ठिकाणी मुख्य रस्त्याचं काही ठिकाणी भूमिपूजन येणाऱ्या काळात होणार आहे आणि आज दोन ठिकाणी त्या ठिकाणी काम सुरू आहे. आपण पाहिलं असेल की मागील काही काळामध्ये, कालखंडामध्ये प्रभाग क्रमांक सहा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्षित केलेला हा भाग होता. नामदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून विकास कामांचा जो काही धडाका शहरामध्ये लावण्यात आलेला आहे, त्याचा भाग म्हणून ते त्या ठिकाणचे कर्तव्यदक्ष नगरसेवक प्रकाशरावजी चव्हाण व त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून वेळोवेळी नागरिकांच्या समस्या लक्षात घेत प्रकाशरावजी चव्हाण यांनी व आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी प्रशासक असताना देखील तीन वर्ष झाले त्या ठिकाणी प्रशासक आहे. गेले पाच वर्ष त्या ठिकाणी जी सत्ता होती, ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी तर त्या ठिकाणी कुठलंही लक्ष त्या वार्डामध्ये दिलेलं नव्हतं. पण आमचे भाजपाचे कर्तव्यदक्ष नगरसेवक प्रकाशरावजी चव्हाण यांनी प्रशासक लागल्यानंतर तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी कुठलेही दुर्लक्ष न करता आता स्वखर्चाने दिवाळीच्या या शुभमुहूर्तावरती त्यांनी स्वखर्चाने त्या ठिकाणी एलईडी स्ट्रीट लाईट बसवल्या. आताच त्यांच्या प्रभावामध्ये त्या ठिकाणी तीन ठिकाणी रस्त्याची कामे सुरू आहेत. तसंच बसस्टँड रोड जो आहे अग्निशमन दलापासून तर त्या ठिकाणी असणाऱ्या नगर परिषद वेसपर्यंत त्या रस्त्याचं देखील भूमिपूजन नामदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. बी एस एन एल टावरच्या जवळ असणारा जो काही रस्ता आहे त्या ठिकाणी जे काही खड्डे मोठे मोठे झाले त्या ठिकाणी देखील नामदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रस्त्याचं भूमिपूजन लवकरच होणार आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.